गावाकडे आईची ही युनिक पद्धत आहे बघा. ह्याच्याने कसं मीठ मसाला हळद वगैरे ना सगळीकडे व्यवस्थित लागतं.
हा टाक टाक कुठून टाक, टाक मागं असं वरनाच येईल टाक.
मागत राहा तिकडे.
काय. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेले आहेत चार. तर ॲक्च्युली ओढ्यावर गेलेलो आज. तर ओढ्यावर जाऊन गेलेलो मासे उपसायला खरं तर, पण मासे काही जास्त मिळाले नाहीत, खेकडेच जास्त मिळाले. आणि त्याच्यामध्ये चामट्या जे छोटे खेकडे असतात ना, तर तेच जास्त मिळालेत. ते मिळाले तर म्हटलं घेऊन जाऊया, कारण कांद्यामध्ये फोडणी टाकून ह्या ज्या चामट्या असतात छोटे खेकडे एक नंबर लागतात टेस्टीला. तर म्हटलं घेऊन जाऊया. तर घरी आलो आहे मगाशी जरा आता बसलेलो, आराम वगैरे केला आणि आता आई त्याचा मस्त कांद्यामध्ये खेकडे बनवणार आहे. तर म्हटलं व्हिडिओ करूया. तर संध्याकाळ झाले मंडळी, संध्याकाळी आहे ना वातावरण एक नंबर होतं. आता चार वाजलेत, ऊन आता हळूहळू कमी होईल आणि पाच साडेपाच नंतर थंडी पडायला सुरुवात होईल. गावाकडे आहे ना सगळ्या क्लायमेटमध्ये वेगवेगळं वातावरण असतं. आणि बोलता बोलता आपण आलो आहे आता इकडे तोंडली. हे तोंडलीचं झाड आपलं पाठच्या बाजूस, आणि संध्याकाळचा सनसेट बघण्याचा पॉईंट आपलं काजूचं झाड. तर इकडे हा वंडा, मिरच्या आहेत, वांगी, टोमॅटो, शेवग्याचं झाड, शेंगा लागल्यात मस्त. आणि इकडे आपला काजूचं झाड जो की अजून लागलेला नाही आहे. यावर्षी आपला काजू लागला नाही, लागेल. तिकडे वरच्या साईडला तुरे दिसतंय, दिसले का तुम्हाला? ते बघा तिकडे तुरे दिसायला लागलेत आता, म्हणजे आता हळूहळू हा काजू लागेल. तर मंडळी इकडे बघताय या चामट्या खेकडे, छोटे खेकडे असतात. तर ह्याची आहे ना कांदा टाकून मस्त भाजी होते. कांदा टाकशील ना? कांदा टाकून हे खेकडे बनवले ना तर मस्त लागतात. तर या चामट्या खूप फेमस आहेत, छोटे खेकडे. तर याला पहिलं तर मस्त साफ करून घेऊया, त्याच्यानंतर फोडणी देऊया. जी पानं आहेत ना ती पानं ॲक्च्युली आपण का टाकतो, कारण ते खेकडे असतात ना ते जास्त फिरले नाही पाहिजेत आणि थोडेफार जे मोठे खेकडे असतात ते बारक्या खेकड्यांना खाल्ले नाही पाहिजेत. जे मोठे मोठे खेकडे होते ते पम्याकडे देऊन टाकले. हे छोटे खेकडे जे पकडलेत ना ते खास आपण कांद्यात बनवणार आहे, मस्त लागतात खायला. ही आमची कोंबडी, एक पिल्लू आहे ते पहिलं, एकच पिल्लू जगवते आई काही. हे हे मोठं बघताय ना, हे पहिलं पिल्लू. त्याच्यानंतर अंडी घातलेली, साधारण दहा एक अंडी होती, तर दहा अंड्यातून तिनं एकच पिल्लू काढला. म्हणजे एकच पिल्लू जगवणारी कोंबडी असं नाव द्यायला हरकत नाही हिला. पण एक खासियत आहे, तिनं पहिल्या पिल्लाला पण सोडलं नाही. शक्यतो जेव्हा दुसरी पिल्लं काढतात ना तेव्हा पहिल्या पिल्लाला नंतर ते लोकं बोसतात, पण ही दोघांना सोबत घेऊन आहे, मानलं पाहिजे. चला मंडळी, तर पहिले तर खेकडे साफ करून घेऊया आणि मस्त कांद्यामध्ये आज खेकडे बनवूया झणझणीत. संध्याकाळच्या जेवणामध्येच आपल्याला खायचे आहेत, पण आणले आणले बनवलेलं बरं आहे. कारण कसं आहे, काही काही खेकडे आम्ही दगड्या उल उलटताना आहे ना, कारण मासे पकडत होतो त्यावेळेस दगड्या वगैरे ज्या उलटल्या ना त्याच्यात काही काही खेकडे चपटले, तर ते आत्ता करणं गरजेचं आहे, नाही तर ते खराब होतील. तर चला आई आता खेकडे साफ करते, त्याच्यानंतर मग मस्त फोडणी देऊया. तर इकडे बघताय खेकडे आई मस्त साफ करून घेते. तर याची नंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे कांद्यामध्ये. आणि इकडे हे पेंदे, आता हे असणार मांदा असेल का?
हाय तर अरे
आहे ना, हां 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 येलो कलरचं मांदा आहे, ते आपण नंतर काढून घेऊ.
काय
आता इकडे ह्याच्यामध्ये जे खेकडे आहेत ना ते आई फक्त काढते आणि त्यांचे पेंदे आणि डांगे बाजूला करते. तर इकडे मंडळी हे बघा पेंदे आणि डांगे आहेत ना साफ करून झालेले आहेत. आणि इकडे बघताय हे जे वरचं त्यांचा वरचा भाग असतो ना त्याच्यातून आपल्याला मांदा पण जे येलो कलरचं दिसतं ते मांदा पण काढून घ्यायचं आहे. याने कशी टेस्ट थोडीशी मस्त लागते. हे मांदा टाकलं ना की मस्त चव आहे ना अजून वाढते. अशा रीतीने मंडळी खेकडे साफ करून तर झालेले आहेत. आता मस्त फोडणी देऊया कांदा आणि लसणीची. ॲक्च्युली या ज्या चामट्या असतात, छोटे खेकडे असतात ना, दोन टाईपने बनवतात. एक तर ग्रेव्हीवाले बनवतात जे तुम्ही टोपामध्ये बनवू शकता, आणि दुसरं आहे ना जर तुम्हाला सुकं बनवायचं असेल एकदम कडकडीत क्रिस्पी <laughs> तर तव्यामध्ये बनवायचं. सेम प्रोसेस सेम आहे. कांदा वापरायचा, कांद्याची फोडणी द्यायची, पण मग पाणी वगैरे नाही टाकायचं, ते एकदम वाफेवरती शिजवून घ्यायचं, मस्त लागतं ते पण. तर आज आपण ग्रेव्ही बनवतो आहे टोपामध्ये, कारण आईला शक्यतो ग्रेव्ही आवडते. रस्सा पण याचा छान होतो, पण रस्सा नाही यावेळेस बनवला आपण. तिखट डाळ असेल त्यासोबत हे खेकडे असतील. तर चला फोडणी देऊया पटापट. तर इकडे बघताय खेकडे झालेले आहेत मस्त साफ करून चामट्या, आणि हे येलो कलरचं बघताय हे मांदा. कांदा आणि लसूणची फोडणी द्यायची ना.
हां बघू हा मसाला,
अच्छा, गोडा मसाला. गोडा मसाला म्हणजे गावाला कसं शॉर्टकट जेवणमध्ये गोडा मसाला. गोडा मसाला वाटला की नॉर्मली कांदा लसूण मसाला जो असतो नाही का मार्केटमध्ये, त्या पद्धतीचाच हा गोडा मसाला.
तिखट मसाला,
अच्छा,
मीठ,
गावाकडचं जाडं मीठ. अच्छा, तर इकडे तेल टाकून घेऊया. गावाकडच्या चुलीवरचं मस्त जेवण.
कांदा टाकताय बाबा,
हम्म.
काकण काढताय.
हम्म. कांदा मस्त लालसर झालाय बघा.
कांदा झालेला आहे लालसर. आता हे सर्व आपण ह्याच्यात टाकून घेऊ. गावाकडे आईची ही युनिक पद्धत आहे बघा. ह्याच्याने कसं मीठ मसाला हळद वगैरे ना सगळीकडे व्यवस्थित लागतं. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, जेवढे खेकडे आहेत ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त शिजवून घ्यायचं ना. खेकडे बनवून झालेत आणि संध्याकाळचे आता पाच वाजलेत लगभग. तर मी चाललो आहे आता खाली गोधडीमध्ये <laughs> काकीकडे. बघूया पम्या काय करतोय. ॲक्च्युली मला पाहिजेत फणसाचे छोटे जे असतात ना फणस, ते फणस हवेत भाजी करायला. तर काकीचा खालचा गोधडीतला जी भात शेती आहे ना तिकडचा फणस लागला आहे असं काकी काल बोललेली. बघूया, कारण फणसाची भाजी मी खाल्ली आहे एक वेळा, तर काकीनेच बनवलेली. तर म्हटलं जरा घरी पण घेऊन जावं, कारण मस्त लागते फणसाची भाजी. फणस उकड केलेले फणस पण असतात गरे, ते पण छान लागतात. आणि हे छोटे फणस असतात त्याची भाजी पण अप्रतिम लागते. बघूया. गोधडीमध्ये आलेले आपण गोधडीमध्ये. अरे मोठे काय करतायत काय खाली? पाठी परसावनामध्ये काहीतरी करतायत. चप्पल पण नाही घालून आलो. अरे काय करताव काय? भाईचा मला तो झाला बनवून बघितला मी. मला मीडियम साईज हवेत.
होतात ना आता गिरल.
फणसावर कोण चढलंय? गडी माणूस. बाबा पोरी शिकली, प्रगती झाली. मग बघ फणसावर बघ,
पहिलं बघितलं असतास ना हव्या.
कवल बिवल तोडायला एकटाच माणूस नाही मग.
हा, तो तो काढू तो तो हा हा
हा चालेल,
पण मला हातात घ्यायला नाही जमणार.
कॅच घ्यायला जमल काय मला? मुश्किल आहे, चिखलतो ना. अरे भाजी संपवलंस का की?
होय ना रे.
हां आत्ता आलेलो थर्टी फर्स्टला, त्या भाजीचा मळा पूर्ण भरला होता.
मुंबईला गेली ती भाजी.
मुळा काय झाला?
मुला मुंबईला.
मुंबईला गेला. त्यामुळे कोथिंबीर आहे आणि ह्याला काय दार बोलतात ना, दारची भाजी.
दारची भाजी, पालेभाजी, चवली भाजी.
हां
हा धर.
हां
कुठनं घेशील?
मग थांब थांब थांब.
ह्याच्यात राहा, ह्याच्यात राहा, मागात राहा तिकडे.
हा टाक टाक कुठून टाक, हा, टाक. मागा असं वरणाचेल टाक.
हा
काय फणसाचा मोठा प्रॉब्लेम आहे, चीक असतो ना भरपूर असतो.
हे सुरी टाका.
चिकन काय होत नाही ना का काकी?
नाही तेल लाव, आता लगेच जाईल.
हां, आंब्याचा चीक लय बेकार.
हा बघ सुरा घे माझा.
ही आपली पूर्ण गोदडी, हा गोदडीचा पट्टा हा बघा. हा इकडे वागदर आहे खाली, आपले मारोटे पास वरती आपलं घर आहे तिकडं. हा इकडे माच आहे, माचावर आहे गोवरी. हां अम्मा कॅच नाही पकडणार मी, असं होणार?
गॅस पकडली.
चान्स नाही भेटला म्हणून, नाहीतर मग क्रिकेटमध्येच गेलो असतो. <laughs> जाऊ दे, क्रिकेट खेळणारे बरेच आहेत.
काय करायचं, आणि सगळं माझ्या अंगाला चीक लावला.
होय, इकडं कोकांबी लागतात मस्त. को पिकले नसतील अजून.
लागलेच बघ.
ओ ताई, ज्या कामासाठी आलेलो ना ते काम काकीने पहिलंच करून ठेवलं आहे. या कामासाठी ॲक्च्युली आलेलो. मला ॲक्च्युली फणसाची भाजी खूप आवडते. हे बघा, तर
ते नाही केलं बा
जरा याचा चीक कमी होऊ दे, मग घेऊन जाऊया. ही बघा, ही गावाकडची कोथिंबीर, एकदम प्युअर कोथिंबीर, काकीच्या मळ्यातली एकदम. चला घेऊन जाऊया घरी. पहिल्यांदा लोकांचं मस्त वडे बिडे पटापट बनवायची नाही काय?
आमच्या इकडे मिरगात ना पायलीचं ओलं पुरत नाही.
होय ना, राखण्याला
राखण्याला.
हम्म. एका वर्षात पस्तीस माणूस जमलं होतं.
हे बघ केवढीशी म्हटली तुला. तू आहे कुठे बसते घरात?
चहा प्यायला या.
काय पाहिजे?
या मंडे चहा प्यायला या. काकीकडचा मसाला चहा, काकी फेमस झालेस तो मसाला चहाने, माहिती आहे?
काय म्हणतो, कोण विचारता?
मग मग सबस्क्रायबर लोकांना माहिती आहे मसाला चहा काकीकडे भेटतो.
हा हा.
मग चला, चहा पिऊन झाले आणि मेन जे काम होतं ते काम पण झालेलं आहे आपलं. कसं आहे माहिती आहे का, कधी कधी काय काय गोष्टी अगोदरच होतात आपल्या मनासारख्या एकदम. <laughs> मी चाललेलो तोपर्यंत काकी चढलीच होती, त्यांनी पण फणसाची भाजी करण्यासाठी फणस काढले छोटे, तर मग मी पण घेऊन आलो. असो, चला मंडळी घरी आलो आहे. सूर्यास्ताची वेळ आहे. सूर्यास्त बघा कसा मस्त दिसतोय. सहा नाही वाजलेत अजून, एक दहा पंधरा मिनटामध्ये सूर्यास्त होईल. छान वातावरण झालं आहे आणि सूर्यास्त म्हटलं ना तर क्लायमेट एक नंबरच असतं. घराजवळ सूर्यास्त बघण्याचा जो काही आनंद आहे तो एक नंबर, स्वर्गसुख. <laughs> चला मंडळी घरी जाऊया. पायरीकडे वगैरे राऊंड वगैरे मारायला जायचं आहे जरा, तर निघूया तिकडे, फ्रेश वगैरे मस्त होऊ, मग पायरीकडे जाऊया. संध्याकाळचे मंडळी सहा वाजलेत लगभग आणि सूर्यास्ताची वेळ आहे. एक नंबर वातावरण.
सनसेट कोणाला बघायला आवडत नाही? नक्कीच सगळ्यांनाच हा आवडतो. आणि असं जर घरासमोर सनसेट असेल ना तर एक नंबर. मी पहिल्यांदाच महाबळेश्वरला गेलेलो तेव्हाची स्टोरी की ॲक्च्युली गावाला हे आमच्यासाठी कॉमन आहे. म्हणजे गावाला तेव्हा सनसेट वगैरे नाही ना, सूर्योदय सूर्यास्त नॉर्मली, तर इंग्लिशमध्ये सनसेट असं काहीतरी भारी वाटतं. तर महाबळेश्वरला सनसेट पॉईंट आहे, तर मी पहिल्यांदाच गेलो. सनसेट पॉईंट म्हणतात की सूर्य असा बघायला मिळेल, तर मला वाटलं काहीतरी इंटरेस्टिंग आहे, म्हणजे सूर्यदेवांचं असं काहीतरी मोठं दर्शन होईल. तर मी एक तिथे एक झाड आहे, त्या झाडावर जाऊन असा थोडासा बसलो. साडेपाच पावणे सहाला आम्ही पोचलेलो. एक तीन चार डोंगर पार केल्यानंतर तिकडे सूर्यदेव दिसत होते. तर झाले सहा वाजले, सूर्यदेव डोंगराच्या पलीकडे गेले. ते पण कुठले माहिती आहे का, चार पाच डोंगरच्या पलीकडे गेले आणि झाला सूर्यास्त झाला. तर ॲक्च्युली सनसेट, मी उभाच होतो वरती झाडावरती. तर मग जे सोबत होते, ॲक्च्युली मी गेलेलो माझ्या मित्राच्या सोसायटीचा जो ग्रुप गेलेला ना त्याच्यामधून, अकरावी बारावीची गोष्ट आहे, म्हणजे साधारण दोन हजार नऊ दहाची गोष्ट आहे. तर मला बोलता झालं चला निघूया, सगळ्यांनी फोटो वगैरे काढले आणि निघाले. मी म्हटलं काहीतरी दिसणार होतं ना, सनसेट पॉईंटला आलो आहे. तर बोलता झाला ना <laughs> सूर्य सूर्यास्त झाला. बोललो हेच बघायला आलेलो आपण. बोलतात हो. बोललो अरे हे ह्याच्यापेक्षा भारी तर माझ्या गावाला <laughs> सनसेट दिसेल. मी बोललो हे बघायला आपण आलेलो. बोलतात हो. तर मी बोललो अरे मला वाटलं काहीतरी अजून इंटरेस्टिंग दिसणार आहे गावाला, तर हे म्हटलं आम्ही रोजच बघतो. तर जेव्हा जेव्हा सनसेट असा बघतो ना तेव्हा <laughs> हसायला येते त्या गोष्टी बघून. ॲक्च्युली ऑब्व्हियसली बऱ्याच जणांना हा व्ह्यू बघता येत नाही रोजच्या रोज, त्यांच्यासाठी सनसेट पॉईंट म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि महाबळेश्वरला माथेरानला गेल्यानंतर ऑब्व्हियसली सनसेट पॉईंट लोकं बघायला जातातच आणि छान वाटतं संध्याकाळचे फोटो वगैरे क्लिक करून. पण माझ्या बाबतीत असा एक मोठा किस्सा झालेला. <laughs> मंडळी जेवणाची वेळ झालेली आहे आणि लाईट जाण्याची पण वेळ झालेली आहे. लाईट गेले गावाला. तर इकडे बघताय हे जे आपण खेकडे आणलेले छोटे चामट्या, तर त्याची मस्त कांद्यामध्ये खेकडे बनवलेले आहेत. इकडे तांदळाची भाकरी आणि भात आणि तिखट डाळ असं आजचं जेवण आहे. या मंडळी जेवायला या. गावाला कसं आहे मंडळी माहीत आहे का, लाईटीचा काही भरोसा नसतो, कधी जाईल आणि कधी येईल. तर ते आता सवय झालेली असते, बत्त्या वगैरे जवळपासच असतात, त्यामुळं एवढं काही टेन्शन नाही. तर जेवत होतो, जेवता जेवत जस्ट जेवण घेतलं आणि लाईट गेली. मस्त आंबट चव पण आले खेकड्यांना. तर आता जेवण घेतोय मंडळी. गावाकडे आले कसं माहीत आहे का, नदीवर ओढ्यावर जाणं होतंच आणि मासे म्हणा खेकडे म्हणा काय ना काहीतरी पकडायचं आणि मजा करायची. तर ॲक्च्युली आज आम्ही गेलेलो आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल तर गेलेलो मासे पकडायला, पण खेकडे पण बऱ्यापैकी भेटले, तर आम्ही घेऊन आलो. तर कांद्यामध्ये मस्त आईने खेकडे बनवलेत, त्यामुळे तुम्ही पण जेवायला या. तर आता जेवतोय, लाईट नाहीच आहे, बाहेर बघा पूर्ण अंधार दिसतोय. तर चला आता पुरते इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.